प्रत्येकाला न्याय देता येत नाही, परंतु मला योग्य वेळी शिंदे साहेबांनी न्याय मिळवून दिलेला आहे. तीस वर्षाची त्यांची आणि माझी आमची मैत्री आहे. महापालिकेमध्ये एकत्रितपणे एकोणीसशे सत्त्याण्णवला आम्ही नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. तर आतापर्यंत ते मुख्यमंत्री होते, आम्ही काही नसताना सुद्धा आम्हाला असं वाटायचं होतं की आम्हीच मुख्यमंत्री आहोत, अशा आविर्भावामध्ये आम्ही गेल्या अडीच वर्षात काम करायचो आणि या राज्याची सेवा त्यांनी ज्या पद्धतीने केलेली आहे त्याचं प्रतीक म्हणून आम्हाला एवढं भरपूर मोठ्या प्रमाणात लोकांनी योगदान दिलेलं आहे, लोकांनी एवढं चांगलं बळ आम्हाला दिलेलं आहे आणि त्याचं संधीचं सोनं करून भविष्यामध्ये हा राज्य जास्तीत जास्त पुढे कसा नेता येईल ह्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत.
तुमच्या पक्षात अनेक जण नाराज आहेत, ज्यांना मंत्रिपद मिळालेले नाहीत, त्यांना काय संदेश द्याल?
नाही नाही नाराज होण्याची काही गरज नाही. मी सुद्धा चार वेळा आमदार झालो, मला सुद्धा तीन वेळा काही मिळालं नव्हतं, पण मी नाराज नव्हतो. पक्ष संघटनेचं आणि काम करत होतो, राज्याची सेवा करत होतो, मतदारसंघाची सेवा करत होतो. त्यांनाही आज जरी संधी मिळाली नसेल तरी भविष्यामध्ये त्या सगळ्यांना संधी मिळेल याची मला खात्री आहे.
नरेंद्र
एकनाथ
अडीच अडीच
भोंडेकरांनी
शिंदे साहेबांनी प्रत्येकाला योग्य वेळी न्याय दिलाय, हा त्यांचा इतिहास आहे.
अडीच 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 वर्षासंदर्भात अ, सांगण्यात आलंय पक्षाकडनं असंही कळतंय.
नरेंद्र भोंडेकरांनी राजीनामा दिलाय स्वतःच्या.
अडीच वर्षानंतर मंत्रिमंडळ बदललेलं बघायला.
अडीच वर्ष काय, जर योग्य काम केलं नाही तर वर्षभरामध्ये सुद्धा त्याची गच्छंती होऊ शकते. तुम्हाला जर पक्षाच्या प्रमुखांनी योग्य ठिकाणी योग्य वेळी मंत्री म्हणून नेमलेलं आहे तर त्या मंत्रिपदाला न्याय देण्याची जबाबदारी तुमची आहे. त्यामुळे तुम्ही ते कर्तव्य पार पाडलंच पाहिजे. जर पार पाडलं नाही तर तुम्हाला त्या खुर्चीवर बसायचा नैतिक अधिकार नाही.
कॉंग्रॅच्युलेशन.